21 दिवसांच्या यथाशक्ती सेवेच्या भक्तिमय वातावरणानंतर महाराष्ट्र व कोकणचे आराध्य दैवत असलेले गणपती बाप्पांच्या मूर्तींचे 21 दिवसांनी भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला बाप्पांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना झाल्यानंतर 1.5, 5, 7 व 11 दिवसानंतर विसर्जन करण्यात येते. काही ठिकाणी बाप्पांची 21 दिवस मनोभावे सेवा केली जाते. कणकवली तालुक्यातील सार्वजनिक व घरगुती गणपतींचे विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आले. हळवल येथील परब कुटुंबियांच्या बाप्पाचे खास भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. पाहूया हळवल येथील 21 दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन सोहळा सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
कोकणातील 21 दिवसांच्या भक्तिमय आणि सात्विक वातावरणात बाप्पांची प्रतिष्ठापना होते आणि तितक्याच सात्विकपणे विसर्जन सोहळाही जपला जातो. कणकवली तालुक्यातील हळवल येथे विश्वाचे आराध्य दैवत असलेल्या श्री गणपती बाप्पांच्या मूर्तीचे 21 दिवसांनी भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर 1.5, 5, 7 व 11 दिवसानंतर विसर्जन करण्यात येते. काही ठिकाणी बाप्पांची 21 दिवस मनोभावे सेवा केली जाते. कणकवली तालुक्यातील सार्वजनिक व घरगुती गणपतीचे विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आले. हळवल येथील परब कुटुंबियांच्या गणपती बाप्पांचेही यथासांग व विधिवत विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशा प्रकारचा जयघोष करत साश्रू नयनांनी हळवलवासियांनी त्यांच्या 21 दिवसांच्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला.